Akola जिल्हा तेली समाज संघटनेने जिल्हाध्यक्ष तथा कुरुम भाजपाचे सर्कल प्रमुख संतोष शिरभाते यांना भारतीय हिंदू रत्न पुरस्काराने अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. नेहमी युवा हिंदू वर्गाच्या समस्येला वाचा फोडणारे संतोष शिरभाते यांच्या कार्याची दखल घेत तेली समाज संघटनेच्या माध्यमातून the fair vision फाउंडेशनच्या वतीने हा पुरस्कार घोषित करण्यात आला होता. रविवारी 29 सप्टेंबर रोजी हा पुरस्कार वितरण सोहळा अमरावती लोकसभेच्या माजी खासदार नवनीत राणा यांच्या हस्ते संतोष शिरभाते यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्याला राज्यसभा खासदार अनिल बोंडे, आमदार रवी राणा यांची उपस्थिती लाभली असून या प्रसंगी युवा स्वाभिमान संघटनेचे अमरावती शहर अध्यक्ष संजय हिंगासपुरे, महाराष्ट्र प्रांतिक तौली महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष अनिता तिखिले, भारतीय जनता पार्टी महिला अध्यक्ष ग्रामीण विजया शिरभाते यांनी ते जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र प्रांतिक तैलनिक महाराष्ट्र प्रणिता शिरभाते, डॉक्टर गुल्हाने, युवराज गवने, मीना श्रीराव, बाळा लोहारे, दीपक गिरोडकर, तैलनिक समिती अध्यक्ष राजेंद्र बंगानी, तालुकाध्यक्ष आदींसह गणमान्य नागरिकांची उपस्थिती होती. संतोष शिरभाते यांना पुरस्कार मिळाल्याने समाजातील सर्वच स्तरावरून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. Balasaheb Gadorkar, The Sting Operation News, Akola.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.